तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आज शाळेला आहे सुट्टी, रविवार. तर इकडं शंभूंनी पास्ता आणला बघा आणि कृष्णा मला म्हणला मम्मी पास्ता करून दे. आणि पिवडी पण बसली इथं खायला, दोघं पण किचन कट्ट्यावर बसले पास्ता खायसाठी. तर मी ह्याला शिजवून घेतलं बघा अगोदर आणि ह्याच्यामध्ये 3 कांदा टाकले. तर मी इकडे टाकल्या बघा 3 कांदा आणि 2 टमाटर आणि ह्याच्यामध्ये तेल, जिरी टाकली. मी माझ्या पद्धतीने करते, मी कधी नाही केला पास्ता, पण बनवायचं चालू आहे आपलं. तर टमाटर कांदा चांगला परतून घेतला, तेल टाकलं त्याच्यामध्ये, जिरी टाकली, मग नंतर कांदा, नंतर टमाटर आणि ह्याला शिजवून घेतला बघा. आणि दोघं जण खायला बसलेत पास्ता, कृष्णा पिहू. आणि इथं पास्ता मसाला नाही, ही मॅगी मसाला आहे, तर मॅगी मसाला टाकणार आहे मी ह्याच्या पास्त्यामध्ये. आणि थोडीशी कोथिंबीर पण घेतली कापून. तर बघू पास्ता कसा होतोय आपला. तर पहिल्यांदा घेतलंय पास्ता बनवायला, कसं होतं कसं माहीत नाही मला, तर लय वेगवेगळे असतात बघा यूट्यूबला मी बघितलंय. तर मला कमेंट करून सांगा पास्ता कसा बनवतात ती, का बरोबर आहे का चुकले, पास्त्यामध्ये काय काय असतं ती माहीत नाही मला, नक्की सांगा कमेंट करून. हे दोघं बसले बघा इथं. मी ह्याच्यामध्ये घेतली मॅगी मसाला टाकून पिवळे पण इकडे पिवळे कच्चं आहे, पिवडी कशी खायला लागली दाखव. तू कच्चच घेतले
मीठ टाक ना.
त्याच्यात टाकले बाळा, मीठ टाकले मी.
मम्मी,
कच्चं नाही शिजवलंय.
मम्मी,
काय राहिलं याच्यात टाकायचं आणखी?
पास्ता पास्ता.
तिखट होणार नाही म्हणून आपण थोडा घरचा मसाला टाकला ह्याला. हळद टाकून, हळद राहिली, हळद पण टाकली आणि घरचा मसाला पण टाकला. बंद कर की आता किती घेतलं. हा पिऊला पास्ता खायचा त्यामुळे पटक्याच बनवायचं. संपणार पास्ता. पास्ता असंच बनवतात काय?
मम्मी आजच बनवते, आजच खावा एकदा.
थांब की परतून तर होऊन दे मला. कमी पडलं काय रे?
नाही.
Pasta. Pasta, pasta.
यात मी मीठ टाकल्यावर टाकलं ना आधी. कांदा भाजताना कमी पडला यायला टमाटर कांदा मापात. पिऊज पिवडी काय म्हणली?
झालं का? झालं का?
तुमच्या माझा दूध पण चाललं मला माहित नाही लागतं मग. तर बघ आता 3 वाजत आल्यात आणि माझे काम घरच्या आवरून मी आता इकडं आले. तर म्हणलं जावं काय तर प्रियंका ताईंना मदत करायला. आज यायच्यात गौऱ्या बघा. आणि सकाळी पास्ता बनवला होता, ते सगळ्यांनाच आवडला, कृष्णाला पण आवडला, पिहूला पण आवडला, सगळ्यांनी खाल्ला. मी चपात्या केल्यानंतर पास्ता झाल्यानंतर चपात्या भाकरी आणि मटकीचं कालवण. मी जेवणच केलं नाही, तशीच आली गडबडीत काम आवरून पटापटा. तर म्हणलं जावं पटकेने, उशीर झाला एकतर, त्यामुळे राहिले. दळणं पण करायचे होते आज गव्हाचं ज्वारीचं, तर नाही बनवलं आता, म्हणलं उद्याच्याला दळण करावं. तर आधी जावं मदतीला आणि तिथं डेकोरेशन पण करायचं आहे बघा, आणि गौऱ्या पण हे करायच्यात. तर आई पण यायची होती, तर काय माहिती फोन काय आला नाही, काल आला होता फोन. तर बघू आई कधी येते, तर म्हणते येते मी, ये म्हणते. तर आता मी पण आले बघा जवळ घराजवळ, तर आता जाते. <laughs> आत्या सकाळीच आत्यांना लावलं होतं आतमध्ये, ते बघू काय करतात, काय काय बनवलंय ते, मग मदत करू आपण पण.
कधी आली? दिसलं मला थोडा कलर म्हणून बघितलं मागवरून
कसला कलर दिसला?
कपड्याचा. पाटीला करायचं
यू काय केले त्याच्यात?
शंकर पाळ्याचं मोदक.
पीठ होय,
हम्म.
तापलं गेले
तेल होतं ग त्यात पहिलं.
गरेच मोदक.
म्हणून मी काय लक्षणा काढायच्यात, लय टायमिंग झाला, 2:45 वाजून गेला, 3 वाजून.
अहो माझं आत्ताशी धुणं धुवून झालंय, ते आप्पांनी पाणी जात नव्हतं का नाही, ते आप्पांनी सगळं काढलं.
म्हणलं एवढ्यात पीठ मळून ठेवा म्हणलं आणि लक्षणा काढा. काय
काल गेलं का पाणी? कसं काय उपयोग?
त्यात मला म्हणतात पोरे थांब जाऊ नको, आली तशीच. आता बाप्पा घेऊन झोपलं पिहूला, पिहू पण झोपली.
ती माणसं आलती ना दोन नवरा बायको, काढलं का
आलती की
ती इथं आली होती आत्या, तुम्ही म्हणलं येत होता का तुमचा फोन यायच्या आधी?
त्यांनी? हा.
म्हणलं इथं तर नाही म्हणलं कुणी बोलवलं. म्हणलं हा मग म्हणलं वरच्या घरी बोलवलं मी त्यांना, आपांनी म्हणलं बोलवलं, म्हणलं जावा मंडई पशी गुलाबी कलरचं घर आहे म्हणलं, बंगला न्यायचं
ती म्हणली की आम्ही तिकडे तिकडेच घेतो म्हणजे आम्हाला तिकडे घर होतं, इकडे नाही आता.
नाही, आपणनीच काढलं आपल्या.
घर. नाही आलं ते वरच्या घरी.
आपणच काढलं, त्या माणसाने नाही काढलं.
हा हा, आपा म्हणलं ती 1000 रुपये म्हणलं अगोदर, परत 500 वाला आपा म्हणलं नाही, मग आपणनीच काढलं.
हं.
पण आपणनी निमा अर्धही केलं, काय म्हणतात त्याला, निरमा वायपट घालवला, पण ते निर्म्याने लगेच निघालं, पाणी जात नव्हतं ते.
मग आधीच काढलं असतं तर. हं.
जाऊ दे की पण
100 रुपयाचा निर्मा
हा झालं.
1000 रुपये वाचलं की.
1,500 रुपये गेला असतं की.
अहो मला लागलं येतानी कळालं बी नाही.
आणि डोळं दुखून चालत होती काय?
अहो गेट लावलं म्हणलं कुत्रं जात आहे.
घरी कोण नाही काय?
हात.
डोळा झाकून नाही आली, डोळं उघडं ठेवूनच आली.
घरी कोण मग डोळं उघडं असलं लागलं असतं की तुला.
पण ती नाही वे त्या गेट पशी नाही वे बाहेर,
काय काय जा बाथरूम पशी उभा राहा.
ती थे गेली तिने.
बघ काय काय केला सांगते.
हिला कोणी आणून सोडवली?
तिला त्यांनी आणली.
ती आणि ती गलास भरलेली ह्याच्या मांडायचं
ए ग्लास आण गं राधा कपाटावर.
मम्मी.
सगळ्या ह्याच्या एक एक गलास मांडायचा. लांब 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 काढ लांब लांब काढायचं. छाप काढते पण ती माणसं ती ते
ते काय
इकडं काय आणलं, काय आणलं रे?
आमची तीच बघतोय काय आणलंय. लय कॅमेरा हलवू नको. ही गोळी शिळ्या भजी नाहीत केला का? भजी नाही
काय जाते?
शिया.
ऐक ना राधू, गणपती तुमच्या अजून एक उदबत्ती आण, एक आण.
चल तिथं आपण हे करू.
राहू दे जा बाहेर, राहू दे, तीन तीन नसेल. अगं आजीकडे होती ग, राहू दे, व्हिडिओ घे ना.
वाजवणार कुठं जाऊन हे कर काकांना म्हणावं भिंज देऊ आपण पुढे आल्यावर.
तू हे करते का, उठते का? मला करू दे, मग मी उठते, तू बस.
पण इकडे दीदी, अरे इकडं खायचं काय चालू आहे रे?
कृष्णा ग्लास.
खायचं काय चालू आहे? मित्रांनो, सासूबाई आली.
हा.
काय नाही आणलं. हा कृष्णा.
हे खाऊ आणलं कृष्णा.
ते माझा बांग मी चार वेळा मोडला आशीर्वाद देतो.
अरे.
मी ही करतोय भागच मोडला.
अरे.
तर आत्ता संध्याकाळच्या 9 वाजलेत बघा आणि भाकरी झाल्या, भाजी भाकर झाली, मुगाची आमटी झाली आणि प्रियंका ताई आणि भाऊजी गेले तर छत आणायला, छत पण आणायला लावलाय बघा तिकडं, मी नंतर दाखवते. इकडं आई पण आली बघा आणि कोमलताई आल्यात. तर दाखवते आता आम्ही काय काय. आणि माझ्या राधाच्या पोटात दुखतोय, राधाने पण मदत केली आज कामाला. इकडं भाजी बनवायची चालू आहे गॅसवर. इकडं आई बसली आणि
ही मोठा सण आलाय अजून काय.
आणि इकडं कोमलताई येते.
मी आले बघ लक्ष्मी बसवायला.
<laughs> मी आली बर का लक्ष्मी बघायला.
किती तयारी केली या? किती तयारी केली, फक्त छत दिलाय आणि अन्य बांधून ठेवलं, काहीच केलं नाही.
मम्मी
आरती करू आधी. किती वाजले त्या?
गणपती 9 वाजलेत, 9:12 मिनिटं झाली
अजून काहीच नाही.
9 वाजले बघ.
असतील. चला आता मला घरी जायचं, साडी घेऊन यायचं लक्ष्मीची.
जा जा लवकर या. आम्ही दोघी सकाळपासून जेवलो नाही अजून. ध्यानात नाही सकाळी जेवायचं म्हणून कामावर काम करते.
लक्ष्मी आणून आपल्या बघा इथं ठेवल्यात. तर आई मी येते जाऊन, साड्या घेऊन आले.
हा ये. हा.
हा
ए, जा लवकर या.
हा
केशव आलाय का?
आले तिकडल्या घरी आहेत भाऊजी. आणि आत्या पण गेले होते बघा, बाजार घेऊन आले. बाजार आणला का?
हा.
आणून ठेवलं ना. तर आता इथं
तुला निवार्ध ठेवले फ्रीज मध्ये, निवार्ध ठेवले त्या पिशवीत.
ठेवा येईन. इथं गणपतीची आरती पण करायची. आणि बघा छत आणलेला, असला भारी आणलाय छत. आणि काय दुर्गा तर त्याच्यावरच झोपली आल्यापासून, जसं छत ही ती माही केलाय तसं तिथंच आहे. बघा कसं दिसतंय छत.
बाबू ओ.
हाय ना राधा, तिथं पायऱ्या ही ती बनवायच्यात आता. येते का राधा मावशी?
ए, लवकर या, ते घरी बसू नको वाजून.
हा चालेल.
एखादी नवी बेडशीट असेल तर आण इथं एक.
बेडशीट, बेडशीट नसन,
म्हणजे एकसारखं.
बेडशीट ठेवू नको बाबा.
सतरंजी
सतरंजी.
हा, असं शेतात तुझ्या.
कारण तर पायऱ्या करायच्या ह्यांनी थाळ्या आणून दिल्या ते.
2 सतरंजी आणते.
हा.
आणि इथं पण आहे.
दिवाणा देत का वर आहे बघते मी.
कुठे आहे? मला नाही माहिती, पण असं बघ दिवाण बरोबर.
तिथं सगळं वापरलेलं आहे म्हणून नको. धुतलंय सकाळी पण नको त्यांना.
चालतंय मग मी आले जाऊन.
लय आवडतं त्यांना.
राधाला घेऊन जात्या.
येते का तुझ्या पोटात दुखतंय काय माहिती, येते का नाही.
नाही पिवळी माग लागन आमच्या. चला आता आम्ही जातो घरी. पिवळी नाही
रडत होती का मागाशी, तिला बरोबर काम सांगतोय. राजू थांब ना.
नाही आज आमच्या राधाने लय काम केलंय बघा. आणि आता बाहेर अंधार सगळं आहे. तर आता मी घरी जाते. घरच्या गणपतीची आरती केली का नाही काय माहिती. कधी 3 वाजता आली.
जा मग, या माघारी.
अहो मी 3 वाजता आली.
मी सकाळपासून करते.
बीबी करते यार आता ग बाई, असलं कसलं कौतिक आहे, भारीच आहे या. चला आता आम्ही घरी जातो.
मला वाटलंच होतं तू असं बोलणार.
घरचं काय काय नाही ते दाखवते.
चला आता घरी जात.
हा मग घरी जायचंय की त्यांना पण घेऊन जा आपल्यासोबत असं म्हणायचं होतं. कुत्र्याची पिल्ल काय.
पाहायला लागली ती मागं पोचत आली. माझी चप्पल.
तर चला आपण घरी गेल्यावर भेटू आता.